तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर हे आवळ्याचं क्रश लोणचं बनवलेलं आहे. लोणचं म्हणलं की सुटलं ना तोंडाला पाणी. लोणचं सर्वांनाच खूप आवडतं. तर हे तुरट, गोड, तिखट अशा चवीचं मस्त असं आवळ्याचं क्रश लोणचं बनवलेलं आहे. खूप छान बनतं आणि वर्षभर टिकतं. सविस्तर कृती सांगितलेली आहे, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितली, तर सर्व टिप्स फॉलो करून बनवा. नमस्कार, Annapurna Rekha marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण हे बनवलेलं आहे आवळ्याचं क्रश लोणचं, एकदम मस्त बनतं. ह्याला फक्त व्यवस्थित लोणचं बनवून झाल्यानंतर 3-4 दिवस, लोणचं बनवून झाल्यानंतर 8 दिवस ह्याला व्यवस्थित हलवायचं आहे रोज आपल्याला, म्हणजे ते छान टिकतं आणि मुरतं व्यवस्थित. पटकन मुरण्यासाठी आपण क्रश करून घेतलेलं आहे. स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आज आपण बनवतोय आवळ्याचं क्रश लोणचं. तर हे मस्त असे फ्रेश आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले आहेत. सध्या आवळ्याचा सीझन आहे, तर आपण वर्षभरासाठी जेवढे आवळ्याचे पदार्थ बनवता येतात तेवढे मी बनवून ठेवत असते. तर हे फ्रेश आवळे घ्यायचे आहेत आणि आपल्याला यांना आता खिसून घ्यायचं आहे. तुम्ही तशा फोडी करूनसुद्धा बनवू शकता, पण काय होतं ना, थोडासा वेळ लागतो त्याला मुरण्यासाठी, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने बनवायचे. तर हे अख्खे आवळे कच्चेच आपल्याला असे खिसून घ्यायचे. यामुळं काय होतं, आपलं लोणचं पटकन मुरलं जातं, आपल्याला खाण्यासाठी लवकर उपयोगात येतं. एकदम सोपी रेसिपी आहे, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. भरपूर टिप्स आहेत, त्या फॉलो करा आणि अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा. आवळ्याला बिलकुल म्हणजे आवळ्याच्या लोणच्याला बिलकुल पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. सर्व भांडी वगैरे कोरडीच हवीत, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. तर आपल्याला सर्व आवळे खिसून घ्यायचे. तुम्ही असे कापून छोटे छोटे तुकडे केले तरी चालतील किंवा यापेक्षा मोठी खिसणी वापरली तरी चालेल. तर हा आवळा खिसून झालेला आहे. तर आपल्याला आता ह्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. ह्यामध्ये थोडंसं पाणी निघतंय, ते असं काढायचं आपल्याला दाबून दाबून. खिसण्याऐवजी तुम्ही अशा फोडी बनवल्या आवळ्याच्या तरी चालतील.
तर आवळ्यातलं थोडंसं हलक्या हाताने पाणी काढून घेतले. काय होतं ना, अख्खे जर फोडी टाकल्या ना आपण आवळ्याच्या तर ते मुरायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे हे मी क्रश करून घेतले, म्हणजे खिसून घेतले. असं मोठ्या खिसणीनेच खिसले तर हे लवकर मुरायला मदत होण्यासाठी खिसून घेतलेले. आता त्यामध्ये घालायचे 3 चमचे मीठ आणि हे 2.5 चमचे हळद आहे. तर याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. खूप छान टिकतं हे लोणचं आणि वर्षभर मस्त असं बुरशी न येता राहतं. आणि हे लोणचं बनवता बिलकुल पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. ह्याला पाणी सुटल्यानंतर आपण थोडंसं पाणी काढून टाकणार आहोत, जास्त नाही निघणार. आता आपण आवळ्यातलं ऑलरेडी थोडंसं पाणी काढलेलं आहे. तर हे छान मिक्स झालं आहे. ह्याला आपल्याला आता काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे 2 दिवसासाठी आणि ह्याला रोज हलवायचे, म्हणजे छान मुरल्या जातं हे आपल्या मिठाच्या पाण्यामध्ये. तर हे अशा प्रकारे हे आपलं भरून झालेलं आहे आवळा. ह्याला आता पॅक झाकण लावून 2 दिवसासाठी आपल्याला असंच मुरू द्यायचं आहे आणि 2 टाईम ह्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण आवळ्याला क्रश करून त्याला हळद मीठ लावलेलं 2 दिवस झालेले, ते आता काढून घ्यायचं आपल्याला. मस्त असा मुरलेला आहे हा किस. ह्याला आपल्याला थोडंसं पिळून घ्यायचं आहे.
हा किस परत आपल्याला मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आवळ्यामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं. आता हा किस छान बनलेला आहे, मुरला आहे व्यवस्थित. आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर हे घेतलेलं आहे 60 ग्रॅम तेल, हा गूळ घेतला आहे 50 ग्रॅम. तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल, पण गुळामुळे छान टेस्ट लागते लोणच्याची. ही मोहरीची डाळ घेतली 3 चमचे, हा 1.5 चमचा मोहरी घेतलेली अख्खी, हे 1 चमचा हिंग, हे 8 लवंगा आहेत आणि 10-12 मिरे आहेत. हे 1 चमचा मेथी, 1 चमचा बडीसोप, ह्या जवळजवळ 15-20 लसणाच्या पाकळ्या, 1.5 चमचा हे लाल मिरची पावडर आणि 2 चमचे मीठ. तर आपल्याला बडीसोप, मोहरी, मेथ्या आणि लवंग भाजून घ्यायचे. अगोदर तेल गरम करून घ्यायचे आपल्याला. तर तेल ठेवले गरम होण्यासाठी, छान धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे तेल. तर तेल छान गरम झालेलं आहे, उतरून घ्यायचे. आपल्याला लोणचं बनवताना एक लक्षात ठेवायचं की पाण्याचा बिलकुल ओलं भांडं किंवा ओला हात बिलकुल नाही लागला पाहिजे लोणच्याला. ठेवलेलं आहे आपल्याला हे बडीसोप भाजून घ्यायचे अगोदर. सर्व जिन्नस हलक्याशा भाजून घ्यायच्या. यासाठी भाजायच्या की आपलं लोणचं जास्त दिवस टिकायला हवं आहे, वर्षभर टिकतं हे लोणचं. या अगोदर पण मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, आवळ्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं, लिंबाचं क्रश लोणचं. तर बडीसोप हलकीशी भाजलेली काढून घ्यायची. यामध्येच मोहरी टाकायची आता. मोहरी पण हलकीशी भाजलेली. आता मेथ्या भाजायच्या, यामध्येच लवंगा आणि मिरे पण टाकायचे. ह्या जास्त नाही भाजायच्या, नाहीतर कडू लागतात ते.
मोहरीची डाळ पण भाजलेली. तर लसूण पण हलकासा भाजून घ्यायचा आहे. लसणाला शक्यतो गरज नसते, पण आपलं लोणचं टिकावं त्यासाठी. गॅस करायचा बंद. आणि लसूण पॅन गरम आहे त्यामध्येच भाजणार आहे, त्यामुळे गॅस बंद केलेला आहे. तर आपण गूळ जो घेतला आहे त्याला फक्त हलकंसं वितळून घ्यायचं आहे, अर्धा मिनिट फक्त. गॅस बंद करायचा आहे. तर ह्याला पण काढून घ्यायचे. तर हे तेल कोमट झालेलं आहे, त्यामध्ये घालायचं हिंग, ही आपण घेतलेली मिरची पावडर, आणि ही मोहरीची डाळ आपण भाजून घेतलेली ती सुद्धा टाकायची, म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स होते. सुद्धा टाकायचे. आणि हा गरम करून घेतलेला गूळ पण घालायचा आपल्याला आणि ह्याला छान मिक्स करायचे हे सर्व पदार्थ. मस्त मिक्स झालंय, बघू शकता किती सुरेख दिसतोय कलर. आपल्याला हळद वापरायची नाही, अगोदर जर तुम्ही हळद कमी वापरली तर ह्यामध्येच हळद टाकायची. तर आता आपल्याला अगोदर मोहरी कुटून घ्यायची. तर ही मोहरी कुटून घ्यायची. तर आता ही मोहरी छान बारीक झाली, थोडीशी जाडसरच कुटून घ्यायची, बघू शकता. तर एक बडीसोप घ्यायची बारीक करून. बडीसोप पण अशी जाडसर झालेली कुटून. त्यामध्ये आता मेथ्या, लवंग आणि मिरे टाकायचे, ते सुद्धा जाडसर कुटून घ्यायचे. हे पण जाडसर कुटून झालं, यामध्ये लसूण घालायचं आहे.
तर हे बडीसोप, मेथ्या आणि लवंग, मिरे आणि लसूण हे पण असं छान जाडसर बनलेले, जास्त बारीक नाही करायचे. तुम्ही मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. तर आपल्याला आता हे कुटून घेतलेले मसाले यामध्ये मिक्स करायचे. ही मोहरी, मस्त सुवास येतोय. आणि हे लसूण, मेथ्या, बडीसोप, लवंग, मिरे, तर यामध्ये आता आपण थंड करून घेतलेलं तेल आणि मसाले घालायचे. जर तुम्हाला नंतर वाटलं की तेल कमी पडले तर असंच गरम करून नंतर थंड झाल्यानंतर मिक्स करायचे. क्रश असल्यामुळं असं वाटतंय की कमी आहे, पण हे बरोबर प्रमाण आहे. तर असं मस्त कलर आलेला आहे, बघू शकता. आणि खूप छान बनलेलं आहे, वर्षभर टिकतं आणि एकदम साधी साधी पद्धत आहे आणि भरपूर टिप्स सांगितलेले आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने बनवा, वर्षभर नक्की टिकेल ही गॅरंटी माझी. फक्त वाटलंच तर अजून थोडंसं तेल काय करायचं, तेलाचा इतपत तेल घालायचं. यामधील आता गूळ आणि मीठ त्याला पाणी सुटल्यानंतर व्यवस्थित होणार आहे. तुम्ही अजून तेल वापरलं तरी चालेल आणि शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरायचं. आणि लोणच्याच्या वर थर येईल आपलं अर्ध असं कांड 1-2 इंच, ह्याची काळजी घ्यायची म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे भरपूर तेल वापरायचं आहे आणि काचेच्या बरणीमध्येच भरायचं आहे. ही स्वच्छ धुवून उन्हामध्ये एक दिवस वाळून घेतलेली.
काय होतं ना, आपण असे मोठ्या मोठ्या फोडी केल्यानंतर आवळ्याला मुरायला थोडासा जास्त वेळ लागतो. आता हे 8 दिवसामध्ये एकदम व्यवस्थित मुरल्या जाईल, लगेच आपल्याला खायला रेडी आठवड्याभरात. मस्त असा तुरट, गोड आणि तिखट अशा चवीचं मस्त असं हे आपलं आवळ्याचं क्रश लोणचं तयार आहे. एकदम टेस्टी असं आवळ्याचं क्रश लोणचं, झटपट मुरणारं आणि वर्षभर मस्त टिकतं. तर अशा प्रकारे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. तयार आहे मस्त असं आपलं आवळ्याचं हे क्रश लोणचं. बघू शकता मस्त सुरेख कलर आलेला आहे आणि चव जर म्हणाल तर एकदम अशी अप्रतिम लागते आणि करायला पण एकदम सोपं आहे आणि वर्षभर टिकते. सांगितल्या तशा टिप्स वापरून बनवा, नक्की वर्षभर आरामात टिकते. तर तुम्हाला कसं वाटलं हे आवळ्याचं क्रश लोणचं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात रहा, आनंदी रहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.